श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी येत्या 14 जानेवारीला या दिवशी असणार आहे मकर संक्रांती. वर्षातील पहिलाच येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. या मकर संक्रांतीच्या दिवशी एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो, जो आपण उद्या 13 जानेवारीला साजरा करणार आहोत. भोगीच्या दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत हा सण साजरा करतात आणि त्यानंतर मकर संक्रांत झाल्यानंतर क्रिकांत देखील साजरी केली जाते. तर आपल्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी महिला परंपरेप्रमाणे हळदी कुंकू करतात, सुवासिनींना बोलून सुगडाचे वाण देतात आणि घरामध्ये एखादी नवीन लग्न झालेली मुलगी असेल तर या दिवशी त्या नवरीची खण आणि नारळ आणि ओटी भरली जाते. तसेच सासू आपल्या नव्या सुनेला काळी साडी भेट देते आणि तसेच ओटीमध्ये आपण ही काळी साडीसुद्धा देऊ शकतो. मकर संक्रांतीला काळ्या साडीला अनन्यसाधारण महत्त्व असतं. आपण इतर कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये काळी साडी ही कधीच घालत नाही, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशीच ही काळे कलरची जी साडी आहे तर ती आपण घालत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन हे केलं जातं. तर या दिवशी आपण जेव्हा घरामध्ये सुगड पूजन करणार आहोत तर त्या सुगड पूजनामध्ये करत असताना आपल्याला त्या सुगडात ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. काही ठिकाणी याला खण देखील म्हटलं जातं. तर ही वस्तू टाकल्याने आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. घरामध्ये धनधान्य, सुख संपत्ती, पैसा कधीच कमी पडणार नाही. वर्षभर माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती राहील आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतील. कोणती वस्तू आपल्याला सुगडात टाकायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना आपल्याला त्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायची आहे. भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. अर्घामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि हे अर्घ तुम्हाला सूर्यदेवांना अर्पण करायचे आहे. यानंतर या दिवशी बघा तुम्ही काळे कपडे परिधान करून पूजा देखील करू शकता. या दिवशी आपल्याला फक्त पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीत, जे देवी मकर संक्रांतीने स्वतः ग्रहण केलेले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगावरती देवी आलेली आहे, त्यामुळे देवीने जो रंग परिधान केलेला असतो तो रंग आपल्याला त्या वर्षी संपूर्णपणे वर्ज्य असतो. त्यामुळे पिवळ्या रंगाचे कपडे तुम्ही चुकूनही परिधान करायचे नाहीयेत. इतर कुठल्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान केले तरीही चालेल. केसामध्ये तुम्हाला गजरा लावायचा आहे, अलंकार परिधान करायचे आहे. सर्वात प्रथम तुम्हाला सुगडाची पूजा करण्या अगोदर तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तसेच ज्या ठिकाणी तुम्ही सुगडाची पूजा करणार आहात तिथली जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. केर कचरा काढून घ्यायचा आहे. एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र जे असतं तर ते टाकून घ्यायचं आहे. त्या पाटाच्या भोवती तुम्हाला एक सुंदर रांगोळी काढायची आहे. सर्वात प्रथम तिथे तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. कारण अग्नीच्या साक्षीने जे काही आपण सेवा करतो तर त्याचं पुण्य हे आपल्याला लगेच मिळत असतं. त्यानंतर आता तुम्हाला सुगड घ्यायचे आहे. आता सुवासीन महिला असेल तर एका सुवासिनीसाठी 5 सुगड अशाप्रमाणे पूजले जातात. त्यामुळे आपल्या घरामध्ये जितक्या सुवासीन महिला असतील तर ते तितक्या प्रमाणामध्ये आपल्याला सुगड घ्यायचं आहे. तुम्हाला हळदी कुंकवाचे 5-5 बोटं ह्या सुगडाला ओवाळ म्हणजे लावायचे आहे. तुम्हाला गाजर, बोरे, उसाची पेरे, मटार, त्याचबरोबर हरभरा, तिळगुळ आणि जे तीळ असतात ते, शेंगदाणे, ज्या काही वस्तू तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही टाकत असाल त्या सर्व वस्तू तुम्हाला त्यामध्ये अगोदर भरून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर सुगडामध्ये जी वस्तू आपल्याला लक्ष्मीकारक आहे तर ती आपल्याला टाकायची आहे. ती म्हणजे आपल्याला यामध्ये प्रत्येक सुगडात आपल्याला जे लक्ष्मीकारक तांदूळ आहे तर ते तुम्हाला टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावेत, कुठेही तुटलेले फुटलेले अजिबात नको. त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये अखंड जे अक्षदा जे तांदूळ असतात तर ते तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर त्या सुगडाची तुम्हाला व्यवस्थितपणे पूजा करून घ्यायची आहे. सुगडाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये सुवासीन महिला असतील तर त्यांनाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. या अगोदर जे आपण फूल आणि निरंजन लावलेली आहे तर तिला आपल्याला फूल वाहून घ्यायचं आहे. प्रत्येक सुगडाला तुम्हाला फूल व्हायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक सुगडामध्ये हे जे तांदूळ आहे तर ते टाकून आपल्या जीवनातील जे काही दोष आहे तर ते दूर करण्यासाठी तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला जे तुमच्याकडे ज्या काही थोड्याफार वस्तू असेल म्हणजे उसाची पेरे, शेंगा, त्या तुम्हाला त्या सुगडामध्ये घालायच्या आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला या सुगडाला हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. स्वतःच्या कपड्यावरती तुम्हाला हळदी कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे. तसेच तुम्ही या सुगडाला हार, फुले अर्पण करून त्यानंतर निरांजनीने ओवाळून झाल्यानंतर पहिलं जे सुगड आहे तर ते आपल्याला उचलायचं आहे. पहिलं सुगड हे आपल्याला उचलून देवासमोर ठेवायचं आहे. एक सुगड देवासमोर ठेवून एक सुगड तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचं आहे. त्यानंतर उरलेले जे 2 सुगड आहे तर ते आपल्याला घरी जर दोन सुवासिना बोलवून आपल्याला त्यांना ते वाण म्हणून द्यायचे आहे. मंदिरामध्ये तुम्ही जाणार असाल तर मंदिरामध्ये तुम्हाला एक सुगड ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सुगडाची पूजा करायची आहे. आणि जर घरामध्ये बायका येत असेल तर हळदी कुंकू तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला सुगडाची ही पूजा करायची आहे. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने सुगडाची ही पूजा केली तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य दूर होईल. माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. नक्की करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.